नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर ओनली ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या सेशनमध्ये आपण modals auxiliaries यांचा आपण अभ्यास करणार आहोत. पहा, त्याचीही माहिती घेणार आहोत आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या रिलेटेड पण आपण माहिती घेणार आहोत. जसे की पहा, मॉडल ऑक्झिलरीज हे शिकण्यापूर्वी तुम्हाला क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद आणि प्राथमिक क्रियापद आणि इतर सहाय्यकारी क्रियापद हे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. बघा, आपण आधी क्रियापद बघू. काय मुख्य क्रियापद पाहू. काय कोणते कोणते आहेत बघा. ज्यावेळेस कर्त्यानंतर तुम्ही डायरेक्टली काय घेता, क्रियापद घेता. काय, जसे की बघा, he helps me, she goes there. हे काय तुमचे मेन वर्ब्स आहेत, म्हणजे काय मुख्य क्रियापद. आता क्रियापदाचा अजून एक प्रकार आहे, तो म्हणजे काय आहे, सहाय्यकारी क्रियापद. मग आता आपण हे सहाय्यकारी क्रियापद कोणते आहेत ते पहा. बघा, आपण ज्यावेळेस अशा वाक्यरचना बनवतो, I am going किंवा I have gone, ह्याच्यामध्ये बघा ॲम वापरले तर हॅव वापरले, ह्यांना काय म्हणणार आपण, सहाय्यकारी क्रियापद. बघा, ह्या सहाय्यकारी क्रियापद म्हणजे ह्या क्रियापदाचे पुढे जाऊन दोन प्रकार पडलेले आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे तुमचा काय, primary auxiliary. ह्याला मराठीमध्ये काय म्हणणार तुम्ही, प्राथमिक क्रियापद. आता कोणते कोणते ते बघा. बघा, वर्तमान काळी असेल तर तुम्हाला काय करायचंय, ॲम is R. भूतकाळी असेल तर वॉज आणि वर. नंतर आहे do, does आणि डीड. त्यानंतर आहे have, has, had. बघा, हे तुमचे काय आहेत, प्राथमिक ऑक्झिलरी, सॉरी प्राथमिक क्रियापद, म्हणजेच इंग्लिशमध्ये primary auxiliary. बघा, ह्यांचा वापर नेहमी हा काळांमध्ये होतो, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह ह्या दोन्हीमध्ये पण त्यांचा वापर होतो. त्याशिवाय तुमची ही वाक्यरचना कंप्लीट होतच नाही कुठं, काळांमध्ये. बघा, आता हे झालं तुमचा पहिला प्रकार. त्याच्यानंतरचा प्रकार आहे तो तुमचा modals auxiliary. काय मॉडल्स म्हणजे त्याचा दुसरा प्रकार. काय दुसरा प्रकार काय, modals auxiliary. ह्याला मराठीमध्ये काय म्हणणार, इतर सहाय्यकारी क्रियापदे. ह्याला दुसरं नाव आहे defectiveverbs.
verbs. बघा आता कोणते कोणते ते बघा. पहिला आहे तुमचं कॅन, दुसरा आहे कुड, नंतर आहे शुड, नंतर आहे मस्ट, त्यानंतर आहे मे, मे not, नंतर आहे शाल, नंतर आहे विल, शेवटी आहे तुमचं सॉरी सेकंड लास्ट आहे वूड आणि त्यानंतरचा आहे आउट टू. आता हे जे मॉडल्स ऑक्झिलरी किंवा defectiveverbs आहेत हे काय दर्शवतात? तुमची मनाची स्थिती, कल्पना, मानसिक म्हणजे तुमची विचार, अपेक्षा, बंधन, शक्यता, ह्या गोष्टी काय दर्शवतात? ह्याच्यातनं दर्शवल्या जातात. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जी वाक्यरचना बनवणार, जसं की बघा I can go there, मी तिकडे जाऊ शकतो, बरोबर. आधी जात होता का? नाही, बरोबर. म्हणजे आता तुम्ही तिकडे जाऊ शकता, कारण की तेवढं तुमच्याकडे काय आले, सामर्थ्य आले किंवा तेवढी तुमच्याकडे क्षमता आली आहे, की नाही? त्या वाक्यातनं ते भाव तुमचे उद्भवतात. अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचे? हे defectiveverbs म्हणजेच modal auxiliaries. आता ते काही ना काहीतरी शो करतात, तेच आता आपल्याला पाहायचंय. बघा कॅन आणि कुड हे दोन्ही काय दर्शवतात? सेम एबिलिटी आणि कॅपॅसिटी. ओके, can हे काय तुम्ही वर्तमान काळामध्ये वापरू शकता आणि कॅनचं भूतकाळी रूप काय आहे? कुड. ओके, लक्षात ठेवा. शुड काय दर्शवतं? ऍडवाइस आणि सजेशन. मस्ट काय दर्शवतं? कंपल्शन. नंतर मस्ट अजून एक काय दर्शवतं? ऑब्लिगेशन. नंतर आहे मे. मे काय दर्शवतं? परमिशन. आपण म्हणतो ना may I come in, may I go, permission. आणि नंतर काय? मे पॉसिबिलिटी पण दर्शवतं, पॉसिबिलिटी. नंतर आहे मे not. May not काय दर्शवणार? प्रोहिबिशन म्हणजे बंधन. ओके, नंतर शाल काय दर्शवणार? डिटर्मायनेशन म्हणजे निश्चितपणा. नंतर will certainty, तेच अजून काय दर्शवतं? लेस सर्टेनिटी. नंतर वुड आहे हॅबिच्युअल पास्ट. आउट टू काय दर्शवतं? Moral obligation.
काय? Moral obligation. आता ह्याचा उपयोग कुठं होतो? ज्यावेळेस तुम्हाला पेपरमध्ये वाक्य दिलं जातं की rewrite using modal auxiliary advice, मग जे वाक्यातलं जे काय असेल वर्ब, जे प्रायमरी असेल किंवा मॉडल असेल, जे दुसरं कुठलं असेल ते चेंज करून तिथं तुम्हाला ऍडवाइसचं वापरायचं. जसं की बघा, आपण एक फॉर एक्झाम्पल एक वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, एक वाक्यरचना घेतो. You can go to the bed early. हे तुमचं वाक्य आहे. आता याला तुम्हाला काय सांगितलंय? Rewrite the sentence using modal auxiliary advice. म्हणजे तुम्हाला हिथलं जे वर्ब आहे, हे मॉडल, हे तुम्हाला काढायचं आहे आणि त्याच्याऐवजी तुम्हाला काय सांगितलंय? ऍडवाइस वापरायला सांगितलं. मग काय घ्यायचं? शुड. म्हणजे बघा, you should go to the bed early. Okay, म्हणजे तुम्हाला इथं खाली काय सांगितलं जाईल? Rewrite the sentence using modal auxiliary advice. मग त्यासाठी तुम्हाला हे पाठ असणं गरजेचं आहे. ओके, हे जेव्हा पाठ असेल मग त्यानुसार मग तुम्ही ते वापरू शकणार. नंतर बघा, अजून दुसऱ्या पद्धतीने कसं विचारला जाऊ शकतो प्रश्न. मॉडल ऑफ ऑब्लिगेशन. काय? फक्त मॉडल ऑफ ऑब्लिगेशन. आता ऑब्लिगेशन कशात आहे? मस्ट. म्हणजे इथं काय येणार? मस्ट. म्हणजे you must go to the bed early, आहे की नाही? तुम्हाला असं सांगितलेलं आहे. आता काही वेळेला तुम्हाला म्हणजे असं विचारलं जाईल की pick out the modal auxiliary and state its function. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यातनं जे वाक्य दिलेलं असेल, आता सपोज तुम्हाला हे वाक्य दिलंय, मग तुम्हाला काय करायचं, आता मॉडल ऑक्झिलरी तुम्हाला पिक आउट करायचं आणि त्याचं फंक्शन तुम्हाला सांगायचंय. म्हणजे काय? कॅन. मग कॅन काय दर्शवतं? एबिलिटी आणि कॅपॅसिटी. ओके, आलं लक्षात? काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण आर्टिकल्स घेणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.